तुमच्या लक्षात येतंय ना? मग ठीक आहे बघा. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
आपण किती जरी हुशार झालो तर देवापेक्षा मला वाटते कुणाला हुशार होता येत नाही. चतुरा तो शिरोमणी गुणलावण्याची खाणी, चतुरा तो शिरोमणी गुणलावण्याची खाणी, मुकुट सकळा मनी धन्य तोची विठोबा.
चतुरा तो शिरोमणी गुणलावण्याची खाणी, चतुरा तो शिरोमणी गुणलावण्याची खाणी, मुकुट सकळा मणी धन्य तोची विठोबा.
देवापेक्षा चतुर आतापर्यंत कुणाला होता आलं नाही. देव चतुर आहे, चतुराचा शिरोमणी आहे, गुण लावण्याची खाण आहे माझा भगवंत. नाही तर काही काही माणसं इतके चतुर इतके चतुर. एक जण तर हॉटेलमध्ये जेवायला गेला, हॉटेलमध्ये लिहिलेलं होतं हॉटेलमध्ये की आजोबांनी जेवायचं, नातवानी बिल भरायचं. ते म्हटले आपण पोटभर जेवू, नातू येईल आणि बिल भरेल, पोटभर ये पंक्ती पठाण. आम्ही आता एका गावात कार्यक्रमाला गेलो होतो, कीर्तनाला म्हटले शंभर लोक, जेवायला दोन हजार. म्हटलं आलं कुठून हे सैन्य नेमकं? ते म्हटले हे पंक्ती पठाण आहेत. <laughs> पंगत बसली का जेवायला? तुम्ही एक व्हिडिओ पाहिला असेल, दोघं जण नुसते जेवायला. आळंदीमध्ये एवढे मंगल कार्यालय आहेत महाराज, कोणी उठतं तिथं लग्न लावायला येतो, फार मोठा प्रॉब्लेम. जर विचारलं ना म्हटले कुणाकडचे येतो, ते म्हणतो मी नवरदेवाकडचा आहे. दुसऱ्याला विचारलं तुम्ही, म्हणलं नवरीकडचे नाही. असे पंक्ती पठाण एका पंक्तीत जाऊन बसले. एक जणांनी विचारलं का हो? म्हटले तुम्ही कुठून? तो म्हटलं मी नवरदेवाकडचा आणि इकडचा म्हटलं नवरीकडचा. तो म्हटलं हानू का तुझ्या तोंडात, ही काय लग्नाची पंगत आहे का तेराव्याची पंगत आहे? म्हटलं ही हे पंक्ती पठाण लोक फार अवघड आहे ना महाराज. हे जेवायला गेले आणि पोटभर जेवले ना, आजोबांनी जेवायचं नातवानी बिल भरायचं. म्हटले येईल नातू भरेल बिल. जेवण केलं आणि हॉटेलच्या बाहेर कना कना निघाले. निघाल्याच्या नंतर मालकाने आवाज दिला, ओ मालक बसा. म्हटले काय? बिल द्या ना, जेवलात ना तुम्ही आत्ता दोन हजाराचं खाल्लं, बिल द्या. तो म्हटलं हे बघा मालक आम्हाला वाचता येतं, तुमच्या हॉटेलवरती तो बोर्ड आहे ना, त्या बोर्डावर असं लिहिलं होतं आजोबांनी जेवायचं नातवानी बिल भरायचं. आता आम्ही जेवलो, आमचे नातू येतील आणि बिल, कळतंय ना तुम्हाला, नातू येतील आणि बिल भरतील, आता आम्ही कशाला बिल देऊ? त्या हॉटेल मालकाने सांगितलं हे बिल काय तुमचं नाही आहे. म्हटले मग तुमच्या आजोबाचं आहे, काढा दोन दोन हजार. म्हटले आता आपण देवापेक्षा चतुर आहे का? नाही, देव आपल्यापेक्षा चतुर आहे. म्हणून नाथ बाबा म्हणतात देवा माझं मन तुझ्या चरणी अर्पण कर.
झोपते खाली, झोपते, झोपते तू खाली.
कारण भगवंताने जर कुणाकोणाला सहकार्य केलं, आतापर्यंतचा इतिहास आपण पाहिला, सत्ययुगापासून द्वापार युगापर्यंत, कलियुगापर्यंत. सत्ययुगामध्ये एक लाख आयुष्य होतं, होतं की नाही? एक लाख आयुष्य होतं. त्रेतायुगामध्ये एका लाखातला एक शून्य कमी झाला, राहिलं किती? दहा हजार. द्वापार युगामध्ये दहा हजारातला एक शून्य कमी झाला, राहिलं किती? हजार. आता कलियुगामध्ये द्वापारातला एक शून्य कमी झाला, राहिलं किती? आणखी एखादा शून्य कमी झाला, मग काय दहा वर्षात गोट्या खेळायच्या का? म्हणजे त्या देवाचे किती उपकार आहेत आपल्यावरती महाराज. देवे दिला देह भजन गोमटा, म्हणून त्या देवाला शरण गेलं पाहिजे. एक जणांनी मला सांगितलं, म्हटले ताई कोरोनामध्ये चार लाखाचं नुकसान झालं माझं. म्हटलं अरे बेटा तू फायद्यात आहे. नाही हो चार लाख गेले, चार लाख गेल्यानंतर कुणाचा फायदा होतो का? मी म्हटलं तरी तू फायद्यात आहे. तो म्हटलं नाही चार लाख गेले, म्हटलं तरी फायदा झाला. तो म्हटलं फायदा कसा झाला? अरे म्हटलं कोरोनामध्ये कोविडमध्ये लाखोंच्या संख्येने माणसं आपल्याला सोडून गेली, गेली का नाही? इकडं कोरोना आलता का? मी बोललेलं तुम्हाला कळतंय ना? आमच्याकडं मेल्यावर जाळतात, इकडं कसं आहे? तसंच आहे का? हा हा हा. अरे चार लाख गेले तरी तुम्ही म्हणताय फायदा झाला. मी म्हटलं हो फायदाच झाला. तो म्हटला कसा फायदा झाला? तेव्हा मी त्याला सांगितलं कोरोनामध्ये लाखोंच्या संख्येने माणसं आपल्याला सोडून गेली, पण त्या लाखामध्ये आपण जिवंत आहोत, हा फायदा नाही का तुमचा? हा फायदाच आहे ना तुमचा. म्हणून देवा माझं मन तुझ्या चरणी लागू दे, देवा माझे मन लागो तुझे चरणी, संसार व्यसनी पडोनी दी. मेरी लगी श्याम संग प्रीत ये दुनिया क्या जाने, मेरी लगी श्याम संग प्रीत ये दुनिया क्या जाने, क्या जाने कोई क्या जाने, क्या जाने कोई क्या जाने, मुझे मिल गया मन का मीत ये दुनिया क्या जाने, मेरी लगी श्याम संग प्रीत ये दुनिया क्या जाने. विश्वामध्ये एखादी वस्तू जर आपण सुंदर पाहिली तर त्या वस्तूच्या प्रेमात पडतो, किती छान वस्तू आहे. एखादा व्यक्ती पाहिला तर त्याच्याही प्रेमात पडतो. हे विश्व ज्यांनी निर्माण केलं तो किती सुंदर आहे. छवि देखी मैंने श्याम की जब से हुई बावरी मैं तो.